नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान प्रसिद्ध ज्योतिषी अनिल थत्ते यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत आगामी काळात काय काय घडामोडी घडू शकतात याबाबत अनेक मोठे भाकीत केली आहेत. देशात लोकसभा निवडणुकीत कुणाला सर्वाधिक जागा मिळतील, केंद्रात कुणाचं सरकार बनेल, तसेच लोकसभेत महाविकास आघाडी की महायुतीला सर्वाधिक जागा मिळतील याबाबत अनेक भाकीतं वर्तवली आहेत. अनिल थत्ते यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पक्षाबद्दल अतिशय मोठं भाकीत वर्तवलं आहे. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिला. राज ठाकरे यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी काही ठिकाणी सभा देखील घेतल्या. पण लोकसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे महायुतीतून बाहेर पडतील. फक्त राज ठाकरे हेच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील महायुतीतून बाहेर पडणार असं भाकीत अनिल थत्ते यांनी वर्तवलं आहे. एवढंच नाही तर राज ठाकरे महायुतीतून बाहेर पडतील, अजितदादाही महायुतीतून बाहेर पडतील. राज ठाकरे यांचं आतापर्यंत कोणाशी पटले नाही, त्यामुळे आताही यांच्याशी पटणार नाही. ठाणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत देखील राज ठाकरेंनी अभिजित मनसेंना उभं केलं आहे. दोघेही माघार घेणार नाहीत. तेथेच महायुतीत फूट पडली आहे. लोकसभेसाठी मनसे महायुतीत राहतील, त्यानंतर ते महायुतीत राहणार नाहीत, अशी भविष्यवाणी अनिल थत्ते यांनी वर्तवली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत एनडीएला तीनशे पंचवीस ते तीनशे पन्नास जागा मिळतील. महाराष्ट्रात महायुतीला सदोतीस ते चाळीस जागा मिळतील. उर्वरित जागा महाविकास आघाडीला जातील असं भाकीत अनिल थत्ते यांनी वर्तवलं आहे. मोदींना दोन तृतीयांश बहुमत मिळेल. दोन हजार एकोणतीसलाही उमेदवार पुन्हा तेच असतील असेही वाटते. पंच्याहत्तर वय वगैरे सगळे इतरांकरता आहे, त्यांच्यासाठी नाही. चारशे सात जागा मिळवण्यासाठी ते इतर पक्षही फोडू शकतात. देश हुकुमशाहीकडे जाईल असं मला वाटत नाही, असं अनिल थत्ते म्हणाले आहेत. अजितदादांना एकही सीट मिळणार नाही असा दावा देखील अनिल थत्ते यांनी यावेळी केला आहे. त्याचबरोबर श्रीराम मंदिराचा मुद्दा देखील मला वाटत होते की इलेक्शन होईपर्यंत वातावरण चैतन्यमय ठेवेल, मात्र हा मुद्दा कुठेतरी विरला, सहानुभूती नक्की मिळाली. अजित पवारांना शरद पवारांनी सगळं दिलं, मात्र असं असताना देखील अजित पवारांनी शरद पवारांना धक्का दिला. वडीलधाऱ्या माणसांना त्यांनी या वयात छळलं, तर बाळासाहेबांचा वारसा हा उद्धव ठाकरेंकडेच आहे. त्यांना धक्का देणे हे देखील अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे सहानुभूती त्यांच्याबद्दल देखील आहे, असा दावा अनिल थत्ते यांनी केला आहे. दरम्यान वंचित आघाडीची क्रेडिबिलिटी घालवण्याचे काम प्रकाश आंबेडकरांनी केलं आहे. त्यांनी पहिल्यापासून कोलांटी उड्या मारण्याचं काम केलं. पहिल्यापासूनच ते आघाडीमध्ये जाण्यासाठी उत्सुक नव्हते. केवळ त्यांनी बहाणे शोधले, असं वक्तव्य अनिल थत्ते यांनी यावेळी केलं आहे.